आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
हयातनगर फाटा येथे सायंकाळी साडेनऊच्या दरम्यान एकाचा प्रेम प्रकरणातून खून तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक चोवीस जून वार मंगळवार रोजी वसमत तालुक्यातील हयातनगर फाटा येथील गावरान बियर बार येथे आरोपींनी संगनमत करून फिर्यादीचा भाऊ विशाल देवरे याचा प्रेम संबंधाच्या कारणावरून विशाल मुंजाजी देवरे याच्यावर त्यास जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकूवर वार करून गंभीर जखमी करून त्याचा खून केला आहे व त्याचा मित्र ओमकार देवीदास नरवाडे यालाही जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले आहे. तसेच त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असून त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती आहे. सदर घडलेला प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून सदर प्रकार थरारक फिल्म स्टाईलने झाल्याचे वास्तव समोर आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणी हट्टा पोलिसात मयताचा भाऊ आदिनाथ देवरे यांनी फिर्याद दिली असून त्यात ऋषिकेश कदम राहणार सारोळा, शिवाजी देवरे, गोपाळ देवरे दोघे राहणार थोरावा यांच्या विरोधात फिर्याद दिली असून तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याची प्राथमिक माहिती आहे. या संदर्भात अधिक तपास पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हट्टाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव हे तपास करीत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.